मुद्रांक शुल्क आणि त्याचा परतावा किंवा रिफंड यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. आता ह्या निकालाची माहिती घेण्यापूर्वी काही महत्त्वाच्या तारखा आपण लक्षात घेऊया. या प्रकरणात झालं काय होतं की एका ग्राहकाने एका विकासकाकडे काही जागा विकत घेतली होती. त्याचा करार झाला होता, कराराची नोंदणी झाली, मुद्रांक शुल्क भरलं, पण काही कारणांनी तो करार रद्द करायचा ठरवला. त्याप्रमाणे करार रद्द करायचा जो रद्द लेख आहे त्याच्यावर सही करण्यात आली सतरा मार्च दोन हजार पंधरा रोजी. त्याच्यानंतर नियमाप्रमाणे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी त्या रद्द लेखाची नोंदणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर सहा आठ दोन हजार सोळा रोजी त्या रद्दलेखाच्या अनुषंगाने भरलेलं मुद्रांक शुल्क परत मिळावं म्हणून अर्ज करण्यात आला. सुरुवातीला हा त्यांचा अर्ज मंजूरही करण्यात आला, पण नंतर ज्या अधिकाऱ्यांनी हा अर्ज मंजूर करून मुद्रांक परत देण्याचा आदेश दिला होता त्यांनी स्वतःचाच आदेश दुरुस्त केला आणि रिफंड देण्याचं नाकारलं. आता हे नाकारलं कोणत्या धर्तीवर, तर त्यांचं म्हणणं असं होतं की चोवीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी मुद्रांक नियमामध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि त्या दुरुस्तीच्या अनुषंगाने रिफंड मागण्याची जी कालमर्यादा आहे ती दोन वर्षांवरनं सहा महिने एवढी कमी करण्यात आली आणि त्या नवीन कालमर्यादेचा जर विचार केला तर यांचं रिफंडचं जे ॲप्लिकेशन होतं किंवा यांचा जो अर्ज होता तो मुदतबाह्य होता. आता साहजिकपणे ही मुद्रांकाची किंमत खूप मोठी होती, रक्कम मोठी होती, म्हणून त्यांनी अपिलावर अपील केली. शेवटी उच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण पोचलं आणि उच्च न्यायालयाने सुद्धा by the impugned judgment dated अठरा एप्रिल दोन हजार चोवीस High Court dismissed the writ petition holding in essence that the date of registration, that is अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा, triggered the appellant's claim which fell under the amended provision stipulating a six months limitation. म्हणजे उच्च न्यायालय काय म्हणालं की यांच्या रद्दलेखाची जी नोंदणी झालेली आहे त्याची तारीख जर आपण बघितली तर त्या तारखेला नवीन कायदा अस्तित्वात आला होता, त्यामुळे त्यांनी सहा महिन्यात दाद मागणं गरजेचं होतं आणि त्यांनी दाद सहा महिने उलटून गेल्यावर मागितलेली आहे, त्यामुळे त्यांना काही रिफंड किंवा परतावा मिळणार नाही. याच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं ते महत्त्वाचे परिच्छेद आपण थोडक्यात वाचूया. सर्वोच्च न्यायालय म्हणतं, the High Court laid undue emphasis on the registration date without fully appreciating that the appellant's accrued right to claim a refund arose the moment the cancellation deed was validly executed. म्हणजे ज्या दिवशी रद्दलेखावर सह्या करण्यात आल्या त्याच दिवशी त्यांना रिफंडचा अधिकार प्राप्त झाला, याच्याकडे उच्च न्यायालयाचं दुर्लक्ष झालेलं आहे.
आता इथे आपल्या सोयीकरता आपण एक्झिक्युशन आणि लौकिक अर्थाने ज्याला रजिस्ट्रेशन म्हणतात त्यातला भेद समजून घेऊया. ज्या दिवशी आपण करारावर सह्या करतो तर त्या सह्या करण्याच्या कृतीला एक्झिक्युशन असं म्हणतात आणि ते एक्झिक्युशन जेव्हा आपण नोंदणी कार्यालयात जाऊन मान्य करतो, ॲडमिट करतो, ॲडमिशन करतो, त्याला रजिस्ट्रेशन असं म्हणतात. म्हणजे कागदावर तुम्ही सही केली ते झालं एक्झिक्युशन आणि ते सही तुम्ही जेव्हा नोंदणी कार्यालयात जाऊन तुमची सही आणि बाकी सगळे कागदपत्र मान्य करता त्याला कायद्यात म्हणतात एक्झिक्युशन आणि लौकिक अर्थाने त्याला म्हटलं जातं रजिस्ट्रेशन. पुढे सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं, even if one were to hold that the appellant's claim examined under the amended six month period, we are of the considered opinion that a mere technical delay should not by itself extinguish an otherwise valid claim. म्हणजे या प्रकरणामध्ये त्यांना अर्ज करायला थोडासा उशीर झालेला असेल, हे जरी वादाकरता मान्य करायचं ठरवलं तरी केवळ थोडासा उशीर झालाय या तांत्रिक मुद्द्यामुळे त्या बाकी काही दोष नसताना असं रिफंड नाकारणं हे काहीसं चुकीचंच ठरेल. The appellants were compelled to cancel the purchase due to the developer's inability to deliver timely possession and were in no way at fault. म्हणजे मुळात हा करार रद्द का करण्यात आला, तर विकासक त्यांना ठरलेल्या वेळात त्याचा ताबा देऊ शकत नाहीये म्हणून. यामध्ये त्या ग्राहकाची किंवा अपिलार्थीची काहीही चूक नाही. We also find merit in appellant submission that C C R A, म्हणजे ती रजिस्ट्रेशनची एक authority, having once granted a refund by its order dated आठ जानेवारी दोन हजार अठरा, lacked any express statutory power to review or recall that decision. A quasi-judicial authority can only exercise such power as the statute confers. There is no provision in the Act enabling C C R A to sit in review of its own orders. म्हणजे पहिल्यांदा रिफंड मान्य करण्याचा आदेश, स्वतःचाच आदेश स्वतःला रद्द करण्याचे अधिकार या ऑथॉरिटीकडे नाहीत. आणि या ज्या अर्धन्यायिक सगळ्या अधिकारी किंवा अर्धन्यायिक ज्या संस्था असतात त्यांना कायद्यामध्ये तसे अधिकार असतील तरच वापरता येतात आणि या संबंधित कायद्यामध्ये असे अधिकार अजिबात दिलेले नाहीत. The High Court's focus on the date of registration as detrimental of the applicable legal regime under Section forty-eight one of the Act overlooks the accrued right crystallizing at the time of execution of the cancellation deed. म्हणजे पुन्हा तेच की उच्च न्यायालयाने त्याच्या नोंदणीच्या तारखेला नको इतकं महत्त्व दिलेलं आहे. वास्तविक ज्या दिवशी त्या करारावर सह्या झाल्या त्याच दिवशी त्या कराराच्या अनुषंगाने त्यांना अधिकार प्राप्त झाले हे लक्षात घ्यायला हवं होतं.
For the reasons discussed, we conclude that the appellants are entitled to the benefit of unamended provision of section so and so. Their refund application therefore cannot be repelled as time barred merely because of the deed's registration was post amendment. म्हणजे या प्रकरणामध्ये यांचा रद्दलेखाची नोंदणी ही जरी कायद्यात दुरुस्ती झाल्याच्या नंतर झालेली असेल तरी त्याच्यावर सह्या या कायद्यात दुरुस्तीच्या अगोदर झालेल्या असल्याने त्यांना आधीच्याच कायद्याचा फायदा मिळेल. नंतरच्या कायद्यातील दुरुस्तीकडे बोट दाखवून त्यांना त्यांचा रिफंड नाकारता येणार नाही. We are of the view that the appellant would be entitled to simple interest at six percent per annum on the amount from the date of first order, that is आठ एक दोन हजार अठरा, till the date it is paid. The respondents are directed to process and disburse the refund of stamp duty already paid by the appellant along with accrued interest as directed above within a period of four weeks from today in accordance with the law. Any further delay will entail further interest component at twelve percent per annum. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने असा स्पष्ट आदेश दिला की तुम्ही रिफंड मान्य करण्याची पहिली जी तुमचा आदेश होता दिनांक आठ जानेवारी दोन हजार अठरा, तिथपासनं तुम्ही त्यांची थकीत रक्कम चार आठवड्यात जर दिलीत तर सहा टक्के दराने परत द्या, पण चार आठवड्यात जर तुम्ही ती रक्कम नाही परत केलीत तर तुम्हाला त्याच्या पुढे बारा टक्के दराने त्यांना व्याज द्यायला लागेल. माझ्या मते एकंदर प्रशासनाची वृत्ती समोर आणणारा हा एक निकाल किंवा हे एक प्रकरण आहे. सर्वसाधारणतः सरकार हे लोककल्याणाकरता असतं असा एक सार्वत्रिक भ्रम आहे, पण जेव्हा व्यवहाराचा मुद्दा येतो, पैसे सोडायची किंवा पैसे द्यायची वेळ येते, तेव्हा सरकार हे सुद्धा अजिबात चांगुलपणा किंवा नागरिकांच्या भल्याचा विचार अजिबात करत नाही. या ना त्या कारणाने पैसे देण्याचं नाकारणं, टाळणं, त्याच्याकरता कोर्ट कचेऱ्या करायला लावणं ही आपल्या प्रशासकाची नीच आणि घाणेरडी वृत्ती आहे. बरं, सुदैवाने आपल्याकडे हायकोर्ट आणि supreme court आहे जिथे याच्या विरोधात दाद मागता येते, पण गंमत अशी की किती लोकांना अशा ठिकाणी दाद मागता येणं शक्य आहे? या प्रकरणातला जो अपिलार्थी होता त्याचं मुळातच मुद्रांकाची रक्कम खूप मोठी होती, तेवढी रक्कम जो खर्च करू शकतो त्याला उच्च आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणं परवडू शकतं, म्हणून तो माणूस गेला आणि तिथे गेल्यावर यांचं सगळं पितळ उघडं पडलं. तुम्ही ज्या लोकांना आपलेच आदेश परत फिरवायचा अधिकारच नाही ते लोक आदेश फिरवतायत.
बरं, ज्या एका छोट्याशा कारणास्तव तुम्ही ते त्याला रिफंड देण्याचं नाकारता ते कारण कायद्याच्या दृष्टिकोनातनं बसतच नाहीये. या सगळ्या गोष्टी supreme court ला सांगायला लागल्यात. बरं, यांचा पहिला अर्ज होता दोन हजार सोळाचा, त्याचा पहिला आदेश झाला दोन हजार अठराचा आणि आज आपण आहोत दोन हजार पंचवीसमध्ये. म्हणजे आता दोन हजार अठरा त्यांच्या पहिल्या आदेशापासून सात वर्षाचं सहा टक्के दराने जे व्याज लागणार आहे ते कोणाच्या खिशातनं जाणार आहे? म्हणजे सरकारच्या खिशातनं जरी जाणार असलं तरी मुळात सरकारी पैसा अशी काही गोष्ट अस्तित्वात नाही. सरकारकडे जे काही पैसे येतात ते सर्वसामान्य माणसांनी करापोटी किंवा विविध शुल्कापोटी भरलेलेच असतात. सरकारचं स्वतःचं असं काहीही उत्पन्न नसतं, असलं तरी ते अत्यल्प असतं, त्याच्यावर सरकार चालू शकत नाही. म्हणून ज्या लोकांचे पैसे तुमच्याकडे येतात आणि त्या लोकांनाच जर तुम्ही कायद्याच्या चौकटीत परताव्याची सोय देणार नसाल, टाळमटाळ करणार असाल तर हे अत्यंत खेदजनक वास्तव आहे. आणि या सगळ्या प्रकरणातनं प्रशासनाची नीच आणि घाणेरडी वृत्ती पुन्हा एकदा समोर येते. म्हणून अगदी सरकार जरी असलं तरी त्यांच्याशी व्यवहार करताना हा आपण सावधपणेच केला पाहिजे. कारण सरकार आहे, सरकारी अधिकारी आहे म्हणजे ते तुमच्या बाजूनी काहीतरी तुम्हाला दिलासा देतील किंवा थोडंसं तुम्हाला सहकार्य करतील असा भ्रम अजिबात बाळगू नका. कोणत्याही धंदेवाईक माणसाशी जसा तुम्ही व्यवहार करता तसाच रोखठोक व्यवहार सरकारशी सुद्धा करणं गरजेचं आहे. हे या प्रकरणातनं आपल्या सगळ्यांनी घेण्यासारखा धडा आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.